सदैव तुमच्याकडे धनाचे आगमन व्हावे आणि लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहावी यासाठी आणखीन एक वास्तूची रेमेडी घेऊन आले आहे. वास्तूच्या रेमेडीज ह्या खूप प्रभावशाली असतात. जरी तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष असले तरी वास्तूमध्ये ते दोष काढून तुम्ही तुमच्या कुंडलीला पॉझिटिव्ह करू शकता. तर त्यासाठी ही रेमेडी नक्की करा. एक पांढऱ्या रंगाचा तुम्ही पिगी बॉक्स आणायचा आहे पांढऱ्या रंगाचा. पिगी बॉक्स म्हणजे तुम्ही ज्याच्यामध्ये सेविंग करता असा गल्ला घेऊन यायचा आहे आणि गल्ला हा पांढऱ्या रंगाचा हवा आहे. पांढऱ्या रंग हा पॉझिटिव्हिटीला खूप आकर्षित करतो, धनाचे आगमन खूप चांगल्या प्रकारे करू शकतो. म्हणून पांढऱ्या रंगाचा गल्ला घेऊन यायचा आहे आणि तो तुम्ही तुमच्या नॉर्थला म्हणजे उत्तर दिशेला स्थापित करायचा आहे. बरोबर पूर्ण उत्तरेच्या भिंतीच्या मधोमध स्थापित करा आणि लक्ष्मीचे आगमन लगेच होते असं मॅनिफेस्ट करा आणि आलेला अनुभव कळवायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.